हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आता आहे माझ्या नेहमीच्या लोकेशनला, म्हणजे जिथे मी ड्रायव्हिंग क्लासेस घेते त्या लोकेशनला. आणि प्रियाचा आज आहे तिसरा दिवस. तर तिसऱ्या दिवसाचा प्रोग्रेस तुम्हाला बघायला भेटणार आहे, कशा पद्धतीने गाडी चालवते वगैरे, तर ते तुम्हाला दाखवते मी. आणि गाईज, जे कोणी माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझे डेलीचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आता मी डेली करणार आहे अपलोड वगैरे, तर बघा मस्तपैकी. आणि चला दाखवते तुम्हाला प्रिया कशा पद्धतीने गाडी चालवते आज ते. तर गाईज, इकडे बघू शकताय तुम्ही, आज तिसऱ्याच दिवशी किती छान पद्धतीने गाडी चालवते बघा. थोडंसं पुढं गेलं तरी चालेल. हां बरं, घे घे इथून टर्न. हां ठीक आहे, चालते, घे घे. डॉगी आहे का? हां हां, घे इथूनच घे, युटर्न घे. तर गाईज, एकदम छान पद्धतीने गाडी चालवायला शिकलेली आहे प्रिया, बघू शकताय तुम्ही. टर्न वगैरे स्वतःच्या स्वतः मस्त मारते. हां हां. तर गाईज, बघू शकताय तुम्ही किती चांगल्या पद्धतीने गाडी चालवते बघा, एकदम छान जमली आहे गाडी. आणि तुम्ही पण माझ्या स्टेप फॉलो करा आणि असंच न क्लास लावता मस्तपैकी घरच्या घरी गाडी शिका तुम्ही. इंडिकेटर पण लावायला शिकलेली आहे गाईज, बघू शकता. इंडिकेटर लावून टर्न मारलाय छानपैकी, यू टर्न बरोबर. घे घे ये. हां छान, जा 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 पुढं जा ना, जा <laughs> जा. जमताय ना छान प्रिया? पाय नंतर स्पीड राहू द्यायचा आणि मग वरती घ्यायचे पाय. वाढले छानपैकी. हा मस्त छान जा. तर गाईज बघू शकताय, प्रिया पण खूप खुश झाली. ती घाबरली होती 2 दिवस की नाही का येईल की नाही गाडी, पण आता बघा किती छान गाडी चालवते. लांबपर्यंत जाते एकदम. तर गाईज, तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून दिसलंच असेल प्रियाचं कशा पद्धतीने आज गाडी चालवली. तिसऱ्याच दिवशी खूप चांगल्या पद्धतीने गाडी चालवली. तर आता तिला पुढचं पण शिकवणार आहे मी step by step, double seat वगैरे सगळं. तर चला, आणि आजचा माझा ब्लॉग इथं स्टॉप करणार आहे. परत भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.